पाताळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. आकाश पाताळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. पोटची लेकरं मातीआड जाता नाही, करोडो लेकरांसाठी उभी राहते ती फक्त रमाई, ती फक्त रमाई. होय, मी रमाई म्हणजेच Ramabai Bhimrao Ambedkar. माझा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वणंद गाव येथे सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. माझ्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे तसेच आईचे नाव रखमाबाई असे होते. आमच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. अशा या गरिबीतच माझे बालपण गेले. मी थोडी मोठी झाल्यावर माझा विवाह भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाला. भीमरावांना सगळे बाबासाहेब म्हणत. बाबासाहेबांनी मला घरीच लिहायला वाचायला शिकवले. नंतर माझे पती भीमराव बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती घेऊन पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. त्यावेळी माझे सासरे रामजी आंबेडकर आणि माझे दीर आनंदराव यांचे निधन झाले. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर पडली. पती परदेशात शिक्षणासाठी गेले आणि मी एकटी पडले. घर चालवण्यासाठी मी शेण, गोवऱ्या, सरपणासाठी वणवण केली. पोयबावाडीतून दादर महिमपर्यंत जात असे. बॅरिस्टराची पत्नी शेण वेचते म्हणून लोक नावे ठेवतील याच कारणाने याच कारणाने मी पहाटे सूर्योदयापूर्वी व रात्री आठ नंतर गोवऱ्या थापायला वरळीला जात असे. मी मुलांसाठी उपवास करत असे. त्यावेळी मी आपल्या निष्ठेने, त्यागाने आणि कष्टाने स्वतःच्या संसाराला गाडा हाकलून बाबासाहेबांना ध्येय गाठण्यासाठी मदत केली. मी माझ्या विधवा जावेला व तिच्या मुलाला कधीही अंतर दिले नाही. वसतिगृहातले मुले उपाशी आहे हे कळताच माझ्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते आणि म्हणूनच मी माझ्या हातातील सोन्याच्या बांगड्या आणि कपाटातील काही सोनं काढून त्यात मिळालेल्या पैशांनी त्या मुलांच्या जेवणाची सोय केली. सर्वांना आधार देण्याची माझी वृत्ती कुटुंबाच्या व समाजाच्या स्वप्नांना साकारण्यास शेवटपर्यंत झगडले. जाता जाता एवढंच बोलते की चिंतेने कधी बावरले नाही, दीनपणाने कधी हरले नाही. चिंतेने कधी बावरले नाही, दीनपणाने कधी हरले नाही. गोरगरिबांची झाले माई मीच ती रमाई. गोरगरिबांची झाले माई मीच ती रमाई. धन्यवाद.